पुणे जिल्ह्यात धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने भीमा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. भीमा नदीने गुरुवारी मध्यरात्रीनंतर धोका पातळी ओलांडली. त्यामुळे श्रीगोंदा तालुक्यातील आर्वी बेटाला महापुराचा विळखा पडल्याचे स्पष्ट झाले. भीमा नदीला दौंड पुलाजवळ एक लाख पंचावन्न हजार क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. श्रीगोंदा तालुक्यातील भीमा नदीवरील सर्व बंधारे पाण्याखाली गेल्यानं पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी श्रीगोंदा तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी आर्वी येथील बेटाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासमवेत भाजपा युवक प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते उपस्थित होते. तर कर्जत तालुक्यातील श्री क्षेत्र सिद्धटेक दौंड महामार्गावरील सिद्धटेक येथील पुलाला पाणी लागल्याने या महामार्गावरील पुलावरून होणारी वाहतूक पोलिसांनी थांबवली आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला सिमेंटचे मोठे पाईप टाकून व बॅरिकेड्स लावल्याने लातूर, करमाळा, राशीन, सिद्धटेक मार्गे पुण्याला जाणारी वाहतूक प्रभावित झाली आहे. सिद्धटेक पुलावर खबरदारी म्हणून प्रशासनामार्फत पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दौंड भीमा नदी विसर्ग एक लाख पंचावन्न हजार क्युसेक्स असून पाणी ओसरू लागले असल्याची माहिती जलसंपदा विभागाकडून देण्यात आली आहे.